श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 198 सिन्नर दाखवणे. सर्वज्ञ श्रीनगराजवळ पोचले. तेथून श्रीनगराचे कळस पाहिले आणि सर्वज्ञ भक्तजनांना म्हणाले, हे पाहिले का हो सिन्नर? सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी खूप दयाळू, मयाळू, कनवाळू, कृपाळू आहेत. सर्वज्ञ आणि तुम्हाला माहीत आहे का, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी आपल्याला हा जन्म कशासाठी दिलेला आहे? हा जन्म परमेश्वरानं आपल्याला भक्ती करण्यासाठी दिलेला आहे. पण आपण संसारात गुंतलो. संसारात गुंतल्यामुळे परमेश्वर आपण मोहमायेच्या जालात फसत फसत परमेश्वराला बोलून गेलो. संसारात गुंतले जरी असतील तरी तुम्ही परमेश्वराची भक्ती करा. परमेश्वराविना ह्या जीवाचा मोक्ष कोणी करत नाही. परमेश्वर खूप दयाळू, मयाळू, कनवाळू, कृपाळू आहेत. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.